बाजूला राहा. या विचारमंचावर मोठ्या भावाप्रमाणे एक वडील मस्तकी जातीभेदाला तिलांजली देऊन, म्हणजे एक मार्गदर्शक कसा असावा, लोकांना प्रबोधन कसं करावं, त्याच्यानंतर तुमच्या अडचणींना झुंगारून कसं द्यावं, असे आमचे मोठे बंधू, आमचे मार्गदर्शक, ज्यांच्याकडून स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये मी उतरलो, ते आदरणीय ashish magar sir यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. म्हणजे मार्गदर्शक बी चांगला पाहिजे तुम्हाला, नाही तर वादे तेच व्हायले है ना. कृष्णा 100 में से एक भी नहीं बचा और पांच को हात भी नहीं लगा. तर मार्गदर्शक तुमचा चांगला असेल तर येणाऱ्या पिढ्या आपल्याला लक्षात घ्या, चांगलं काहीतरी परावर्तित करता येईल. आमचे परम मित्र आहेत प्रदीप भालेराव भैया, आणि या ठिकाणी कार्यक्रमाच्या आयोजन काय गरज काय आहे का? सर्वात महत्वाची गोष्ट आहे की आपली गरिबी विसरू नका, आपली भाषा विसरू नका. म्हणजे मी मुळात लक्षात घ्या, युट्यूब चॅनल चालू करायचं असेल किंवा क्लास क्षेत्र असेल तर याचं सर्वस्व योगदान आहे ashish magar sir. म्हणजे माझ्या सक्सेसमध्ये सर्वात मोठा वाटा म्हणजे आई वडिलांनंतर, आई वडील तर नव्हते पण वडिलाप्रमाणे एक माया मला भेटली. त्या माणसाने कधी जात पाहिली नाही. त्या माणसाने जेव्हा बूट आणला तो बूट पहिल्यांदा मी नुसता पायात घातला, माझ्याकडे असं पाहिलं, माझ्या चेहऱ्यावर स्माईल पाहिली आणि तेच magar sir मोठ्या भावाप्रमाणे म्हणले, ह्या बूट तुलाच राहू दे. जो बूट त्या काळी 3000चा मी कधी पाहिलाही नव्हता. जे प्रेम करणारे लोक तुम्हाला भेटायला पाहिजे, त्यासाठी तुमचंही काम चांगलं लागते. वानखेडे स्टेडियमवर प्रत्येक जण खेळायचा, मात्र सचिन तेंडुलकर हातात बॅट घेतली की त्या स्टेडियमवरील लोक बोंबलायचे, I want six, कारण लोकांना माहित होतं सिक्स मारण्याची ताकद.